इचलकरंजीतील 102 मध्ये गटारी तुंबल्या, रस्त्यावर पाणी. इचलकरंजी शहराचा कामगार भाग असणाऱ्या साईट नंबर 102 मध्ये गटारी तुंबून सांडपाणी रस्त्यावर येत आहे. यामुळे येथील नागरिकांना ये जा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. शिवाय रस्त्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्यानं येथे साथीच्या आजारांना आमंत्रण देणारं चित्र दिसून येत आहे.
कामगाराची वस्ती असणाऱ्या 102 साईटमध्ये रस्ते व गटारी अरुंद आहेत. सध्या सुरू असणाऱ्या पावसामुळे गटारी अरुंद असल्यानं मोठ्या प्रमाणात तुंबून राहिले आहेत. गटारीतील पाणी रस्त्यावर येत आहे. यामुळे येथून वाहतूक करताना नागरिकांची मोठी तारांबळ उडतीये. शिवाय गटारी तुंबून राहिल्यानं येथे साथीचे आजार बळवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे ते महापालिकेनं वेळीच लक्ष घालून नागरिकांना सुविधा पुरवाव्यात अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.